नमो आदेश मित्रांनो, मी मनोज जाधव NATH SAMPRADAY YouTube चॅनलवर आपले मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी खूप शक्तिशाली नवनाथांचा मंत्र घेऊन आलेलो. या मंत्राच्या साहाय्याने तुम्ही भरपूर तुमच्या काही घरामधल्या काही अडीअडचणी असो हे दूर करू शकता. घरातले असो किंवा बाहेरचे असो, त्या ठिकाणी तुम्हाला अपयश मिळत आहे त्या ठिकाणी पण तुम्हाला यश मिळेल. त्याचे काही कार्य आहे, काही नियम आहे, तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर हा व्हिडिओ कोणी नवीन बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ऑल घंटी प्रेस करा, जेणेकरून दुसरा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. मित्रांनो, नियम असा आहे की हा मंत्र बिना गुरुच्या साहाय्याने तुम्ही नामस्मरण करू शकता. तर <clears throat> मंत्र सांगतो मित्रांनो तुम्हाला मी, लक्ष देऊन ऐका. ओम नमो आदेश गुरुजी को आदेश. ओम गुरुजी ओम कार्यादिनाथ उदयनाथ पार्वती सत्यनारायण ब्रह्मा संतोषनाथ विष्णू अचल अचल अंबेनाथ गजबली गजकंदनीनाथ ज्ञानपालिके सिद्ध चौरंगीनाथ मायास्वरूपी दादा गुरु मच्छिंद्रनाथ घटे पिंडे निरंतर व्यापी श्री शंभुजती गुरु गोरक्षनाथ इति नवनाथ नाम जाप संपूर्ण. नाथजी गुरुजी को आदेश, नवनाथजी चौरंग सिद्ध को आदेश, आदेश आदेश आदेश. मित्रांनो, मंत्र हा लक्ष देऊन ऐका. ओम नमो आदेश गुरुजी को आदेश. ओम गुरुजी ओम कार्यादिनाथ उदयनाथ पार्वती सत्यनारायण ब्रह्मा संतोषनाथ विष्णू अचल अचल अंबेनाथ गजबली गजकंदडीनाथ ज्ञानपालके सिद्ध चौरंगीनाथ मायास्वरूपी दादा गुरु मच्छिंद्रनाथ घटे पिंडे निरंतर व्यापी श्री शंभुजती गुरु गोरक्षनाथ इति नवनाथ नाम जाप संपूर्ण. नाथजी गुरुजी को आदेश, नवनाथजी चौरंग सिद्ध को आदेश, आदेश आदेश आदेश. मित्रांनो, हा मंत्र खूप शक्तिशाली आहे. या मंत्राच्या साहाय्याने तुम्ही भरपूर तुमच्या घरातले किंवा बाहेरच्या अडचणी ह्या सॉल्व्ह करू शकतात. पण हा मंत्र उपयोग कसा करायचा, याचं नामस्मरण कसं करायचं? मित्रांनो, हा मंत्र तुम्हाला देवघरात सकाळ संध्याकाळ एकशे आठ वेळ माळ नामस्मरण करणे दररोज. आणि ज्या त्या दिवशी तुम्हाला असं वाटेल की आपल्याला मंत्राच्या साहाय्याने काही कार्य करायचे, त्या दिवशी तुम्ही तीन अगरबत्ती लावून भीमसैनी कापूर लावून एक माळ नामस्मरण करणे आणि <clears throat> त्या अगरबत्तीची विभूती घेऊन तुम्हाला तुमचं काय काम आहे ते नवनाथांना सांगणे आणि ती विभूती तुम्ही <clears throat> कपाळाला लावून, आता तुमच्या एखाद्या ठिकाणी अपयश मिळते तुम्हाला, त्या ठिकाणी तुम्ही ती विभूती लावून जाऊ शकता. किंवा घरामध्ये एखादं लहान मूल हे खूप रडत आहे, रात्र झोपत नाही, त्यासाठी पण तुम्ही तीन अगरबत्ती लावून भीमसेनी कापूर लावून हातामध्ये विभूती घेऊन हा मंत्र एकशे आठ वेळा नामस्मरण करून त्या बाळाला तुम्ही पाजू शकता. <clears throat> आणि त्या बाळाचं काय ते रड नाही किंवा झोपत नाही याला फरक पडून जाईल. किंवा घरामध्ये काही चिडचिड असेल किंवा घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल त्या साहाय्यावर पण तुम्ही हाच प्रयोग करू शकता. नामस्मरण करून विभूती गल्लासात एखाद्या पाण्याच्या याच्यात टाकून त्या पाण्याने तुम्ही पुरी घरची फरची पुसू शकता. त्याने तुमच्या घरातली काही नकारात्मक ऊर्जा आहे ती सगळी निघून जाईल.
मित्रांनो, हा मंत्राला गुरुकिल्ली नाही, हा मंत्र साधारण साधारण व्यक्ती पण नामस्मरण करू शक करू शकतो. <clears throat> तर याचे काही असे नियम असतात, ते तुम्हाला पाळणं आहे. म्हणजे घरामध्ये मानसिक पाळी वगैरे असते लेडीजला, त्यावेळेस तुम्हाला हा मंत्र नामस्मरण नाही करणे किंवा सूतकमध्ये नामस्मरण नाही करणे आणि विटाळमध्ये तर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, आपण हे नामस्मरण करत नाही. याचे काही थोडेफार असे काही नियम आहे, ते जाणून घ्या आणि त्यावेळेस <clears throat> हे टाळा. हा मंत्र खूप शक्तिशाली आहे. या मंत्राच्या साहाय्याने तुम्ही कोणती पण कोणती अडचण असू द्या, त्या साहाय्याने तुम्ही ती विभूती घेऊन किंवा काही करून ते काम करू शकता. चला तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. ओम नमो आदेश.